शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार पक्षाच्या नेतृत्वाखाली आज राज्यभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. अमरावती परतवाडा रोडवर बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असून त्यांच्यासोबत अनेक शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आहे. बच्चू कडू यांनी स्वतः रस्त्यावर बसून रास्ता रोको आंदोलन केले असून पोलीस प्रशासनाने घेराबंदी केली आहे. अचलपूर परतवाडा रोडवर चिखल टाकून आणि टायर जाळून आंदोलकांनी त्यांचा विरोध दर्शवला आहे. आंदोलनाची स्थिती हिंसक होण्याची शक्यता असल्याचा इशारा दिला आहे. कडू यांच्या आंदोलनात अमरावती, चांदूर बाजार, संभाजीनगर, लातूर आणि नांदेडच्या शेतकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. आमच्या हक्कासाठी आम्ही आवाज उठवत आहोत. सरकारने तात्काळ कर्जमाफीची घोषणा करावी, असे बच्चू कडू यांनी सांगितले. शेतकऱ्यांबरोबरच मेंढपाळांनी देखील आंदोलनात सहभाग घेतला आहे. चिरोडी गावात त्यांनी शेकडो मेंढ्या रस्त्यावर आणून अमरावती यवतमाळ महामार्ग अवरुद्ध केला. कर्जमाफीसोबतच आमची समस्याही सरकारने लवकरात लवकर सोडवाव्या, अशी मागणी त्यांनी केली. आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीतील अनेक आमदार आणि खासदारांसह मनसेनेही बच्चू कडू यांच्या आंदोलनाला समर्थन दिले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
तेच म्हटलं होतं, समिती नेमा पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे. भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं, पण काही झालेलं नाही. जेथपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधीसुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा, मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. 2 घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
सरकारने जर आजचा आंदोलनाचा हे घेऊन तुम्हाला बैठकीला बोलवलं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालयात.
ज्वारी घेऊन बसलेले आहे.
हे ज्वारी 1500 रुपयात विकावं लागली, 3300 रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आम्ही म्हणतोय का, आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच मुख्यमंत्री महोदय, पण ह्या ज्वारीला 1500 रुपये भाव, फक्त 1500, 3300 रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला 1500 अर्ध्या किमतीत विकावं लागत असेल तो जगन कसा? जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? 3300 रुपयात सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागन. मुख्यमंत्री महोदय, आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे आणि चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतं, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते सातबारा कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका. तो शेतकरी तुम्हालाही होट मारणारा आहे, हे विसरू नका.
चक्काजाम आंदोलनात काही प्रहारच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न.
नागपूरला SPनं बिलकुल BJPच्या कार्यालयात बसून काम केलेलं आहे आणि आता नागपूरला आम्ही स्पेशल चक्काजाम ठेवणार आहोत.